खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी तालुका पोलिसांना धरले धारेवर. तालुका पोलीस ठाण्यात खऱ्या गुन्ह्यांऐवजी खोटे गुन्हे त्वरित दाखल होत असल्याचा केला आरोप. भिवंडी ग्रामीण भागातील तालुका पोलीस ठाण्यात खऱ्या गुन्ह्यांऐवजी खोटे गुन्हे दाखल करण्यात येत असून खऱ्या गुन्ह्यांमध्ये टाळाटाळ होत असल्याचा आरोप भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केला आहे. सोमवारी खासदार बाळ्यामामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांना चांगलेच धारेवर धरून खडसावले. तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खार्डी गावातील एका तरुणाला मारहाण झाल्यानंतर सदर तरुण मारेकऱ्यांच्या भीतीने तक्रार दाखल करण्यासाठी तालुका पोलीस ठाण्यात सोमवारी गेला होता. मात्र या मारहाण झालेल्या तरुणाला तालुका पोलिसांनी 3 तासांहून अधिक काळ गुन्हा नोंद न करता ताटकळत ठेवले होते. या संपूर्ण प्रकरणाची माहिती खासदार बाळ्यामामा यांना मिळताच खासदार बाळ्यामामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांना चांगलेच धारेवर धरले. तालुका पोलिसांनी मागील अनेक खऱ्या प्रकरणांमध्ये फिर्यादीची बाजू ऐकून न घेता गुन्हा दाखल करण्यास देखील विलंब करत असून काही दाखल गुन्ह्यांमध्ये तालुका पोलीस फिर्यादीऐवजी आरोपींची बाजू उचलून धरत असल्याने अनेक प्रकरणांमध्ये फिर्यादींनी आरोपींना घाबरून स्वतःच्या व कुटुंबियांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपले दाखल गुन्हे मागे घेतल्याची अनेक प्रकरणे आपल्यासमोर आली आहेत. वेळ आल्यास ही प्रकरणे पुराव्यानिशी आपण समोर आणू शकतो, असा दावा देखील खासदार बाळ्यामामा यांनी केला आहे. कोणत्या राजकीय दबावापोटी तालुका पोलीस खोटे गुन्हे त्वरित दाखल करतात, मात्र खऱ्या गुन्ह्यांमध्ये नागरिकांना वेठीस धरून त्यांच्याकडून पुराव्यांची मागणी करत फिर्यादींना ताटकळत ठेवतात. तालुका पोलिसांची ही कृती दुर्दैवी असून यामुळे तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून तालुका पोलिसांनी वेळीच या बाबीची गंभीर दखल घेतली नाही तर आपण तालुका पोलीस ठाण्यात धरणे आंदोलन करू, असा इशारा यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जे करतात ना नेते, माजी नेते, त्यांना सांगायचं, भडव्यांना हे धंदे बंद करा. लोकांचं नुसतं तलतलाटणं शाप नाही घ्यायचे. लोकांचे खोटे गुन्हे दाखल करून आज त्यांच्या परिवारावर, त्यांच्यावर काय वेळ ओढवते हे तुम्ही प्रत्यक्ष बघा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि एक गुन्हा नाही झाला साहेब, माझ्याकडे पुरावे आहेत, पुरावे. इथं या पोलीस स्टेशनचे कमीत कमी 7-8 गुन्हे झाले. बोला ना.
हा जो प्रकार आहे, हा प्रकार वालीव, कुठलं गाव होतं? चिलोत्तर गाव. वालीव म्हणजे कामांच्या हद्दीच्या पलीकडे.
तुमच्या जागीत मारहाण झाली व ते ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर 15-20 दिवसात कारवाई नाही केली. तुम्ही झक मारून त्या आदिवासी मुलांनी केस मागे घेतली, केस मागे घेतली. म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे? नक्की करायचं काय लोकांनी इथे येऊन?
आणि तुम्ही तुमचं काम करा. मी स्पष्ट सांगतो, अजिबात आम्ही इंटरफेअर नाही करणार. एक तरी मला सांगा, माझ्या 11 महिन्याच्या कालावधीत अख्ख्या पोलिसांनी सांगावं, एक तरी मामा.
मग तू कुठे अर्ज देऊन तू अर्ज देऊन कुठे
आणि साहेब, हेही लक्षात ठेवा, जर तो खोटं बोलला ना, काय वेपन काढले तर त्याला बदलून काढा.
तू बोलला बाबा येतो.
मी याच्यात ऐका ऐका, याच्यात ऐका, याच्यात मी माफ नाही करणार.
त्यात आम्ही आम्ही काय बोलत नाही.
माझं स्पष्ट डीवायएसपी.